चाळीसगाव शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात रिक्षा चालकांचा मनमानी कारभार. चाळीसगाव चाळीसगाव शहरात रेल्वे स्टेशन परिसरात प्रवाशांच्या सोयीसाठी अधिकृत रिक्षा थांबा असून सुद्धा अनेक रिक्षा चालक या नियमांचं उल्लंघन करत आहेत. ते आपल्या रिक्षा चुकीच्या पद्धतीने रस्त्यावर उभे करत असल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या मनमानी कारभाराबाबत चाळीसगावातील नागरिकांनी अनेकदा सोशल मीडियावर आवाज उठवला आहे. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या गैरसोयीची माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच याबाबत वाहतूक शाखेकडे लेखी तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या आहेत. मात्र दुर्दैवाने या तक्रारींची दखल घेऊन संबंधित मनमानी करणाऱ्या रिक्षा चालकांवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. आश्चर्याची बाब म्हणजे अनेक रिक्षा चालकांकडे रिक्षा चालवण्याचे अधिकृत परमिट, परवाना नसल्याचे बोलले जात आहे. तरीसुद्धा हे चालक शहराच्या विविध भागांमध्ये बेधडकपणे आपला मनमानी कारभार करत आहेत. यामुळे केवळ वाहतुकीची कोंडी होत नाही, तर प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे. या गंभीर परिस्थितीमुळे चाळीसगाव शहरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. आता वाहतूक शाखा या सर्व बेकायदेशीर रिक्षा चालकांवर त्वरित योग्य ती कारवाई करेल, याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. Gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर, बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, चाळीसगाव.